वेंगुर्ल्याचे भूषण संसदरत्न बॅरिस्टर नाथ पै यांचे ज्येष्ठ पुत्र आनंद पै यांचे वीस ऑगस्ट रोजी स्पेन येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वेंगुर्ल्यातील नाथ पै स्मारक लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहणार होते, परंतु तत्पूर्वीच त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Kirat परिवारातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या एकोणपन्नास वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून.
भारतात परतल्यानंतर तीन प्रश्नांमध्ये नाथ पैंना विशेष लक्ष घालावं लागलं. पहिला होता गोवा मुक्तीचा प्रश्न. त्यातील सत्याग्रही लढ्याचे नेतृत्व तर नाथांनी केलेच, पण आंतरराष्ट्रीय व्यासपीठांवर हा मुद्दा उपस्थित करण्यातही ते यशस्वी झाले. गोवा मुक्तीच्या संदर्भात जणू ते भारताचे परदेशांमधले अनधिकृत राजदूत ठरले. भाषिक राज्यांच्या निर्मितीचे धोरण जाहीर झाल्यानंतरही अन्याय होत राहिला तो मराठीवर आणि महाराष्ट्रावर. मराठी भाषिकांचा मुंबई, विदर्भ, मराठवाडा यासहितचा संयुक्त महाराष्ट्र निर्माण होणं आवश्यक होतं. केवळ तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजीभाई देसाईंच्या हट्टाग्रहामुळे या राज्याच्या निर्मितीची घोषणा होत नव्हती. त्यासाठीचे आंदोलन हा दुसरा प्रश्न आणि तिसरा अजूनही अनुत्तरित राहिलेला प्रश्न म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचाच भाग होता.
बेळगाव, निपाणी आणि कारवार हा सीमावर्ती प्रदेश मराठी बहुल असल्यामुळे तो संयुक्त महाराष्ट्राला जोडला जाणं आवश्यक होतं. हा भाग कन्नडबहुल असल्याचा आभास पद्धतशीर व्यूहरचना करून कन्नड समर्थकांनी निर्माण केला होता. नाथ पै याही प्रश्नाच्या सोडवणुकीत गुंतले. याच दरम्यान आणखी एक आव्हान समोर आलं. एकोणीसशे सत्तावन्नची लोकसभेची निवडणूक जाहीर झाली. एकोणीसशे बावन्नच्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीत दक्षिण रत्नागिरी मतदारसंघातून काँग्रेसतर्फे मोरोपंत जोशी खासदार म्हणून निवडून आले होते. एकोणीसशे सत्तावन्नची दुसरी निवडणूक तेच जिंकतील असं अनेकांना वाटत होतं. त्यांच्याविरुद्ध निवडणूक जिंकणं नाथ पैंना अवघड जाईल असं खुद्द रावसाहेब पटवर्धनांनाही वाटत होतं. परंतु नाथ पैंनी निवडणूक लढविण्याचा निश्चय केला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमुळे लोकमत काँग्रेसला अनुकूल नव्हतं. नाथ पैंचं तरुण वय, उमदं व्यक्तिमत्व आणि श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारं वक्तृत्व ही त्यांची जमेची बाजू होती. मालवणी बोली ही या मतदारसंघाची प्रादेशिक बोली. या बोलीत नाथ मतदारांशी संवाद साधीत. बोलण्यात अकृत्रिम जिव्हाळा असे. अशा अनेक गुणांच्या प्रभावामुळे मोठ्या मताधिक्याने नाथ पै खासदार म्हणून निवडून आले. संसदीय लोकशाहीच्या गर्भगृहात भारतीय संसदेत त्यांनी सदस्य म्हणून प्रवेश घेतला. संसदीय कामकाजातील नाथ पैंची उद्दिष्टं स्पष्ट होती. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती करणं. फाजल अली कमिशनने बेळगाव निपाणी हा सीमाभाग कर्नाटकात म्हणजे त्यावेळच्या म्हैसूर राज्यात समाविष्ट केला होता, तो महाराष्ट्राला जोडणं. ज्या कोकणचे प्रतिनिधित्व ते संसदेत करीत होते त्या कोकणला पायाभूत सुविधा मिळवून देणं आणि लोकशाही संकेत दृढमूल करणं ही ती उद्दिष्टं होती. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.